केडगाव रबाजी कोतकरमध्ये पोलिसांची विनापरवाना सावकारकी, महिलेने केली अधीक्षक साहेबांकडे तक्रार. महिलेचे घर, सोने, पैसा गेला व्याजात, सावकाराने घर आणले रस्त्यावर आणि पोलिसांनी केली महिलेवर 354 अन्वय कारवाई. केडगाव परिसरात पोलिसांची विनापरवाना सावकारकी, पीडितेच्या पतीसंगे केला व्यवहार, लाखो रुपये देऊन केली व्याजाची आकारणी. काही वर्षे व्याजाचे पैसे दिल्याने जेवढी मुद्दल दिली तेवढे व्याजाच्या पोटी 5 लाख वसूल करून शेवटी घर विकण्यास भाग पाडले. तदनंतर घराच्या लाखो रुपये रकमेतून स्वतःचे 5 लाख देखील डबल पुन्हा वसूल केल्यानंतर पीडितेने आपल्यावर झालेल्या मारहाणीची कोतवाली पोलीस स्टेशनमध्ये फिर्याद नोंदवली. मात्र उलट पक्षी जे सत्य आहे ते बाहेर न पडता पीडितेची मारहाण करून तिचे न्यूजला नाव आले. त्यामुळे पीडितेचे व्याजात घर गेले, सोनं गेलं, पैसाही गेला आणि शेवटी पदरात पडली ती बदनामी. या सर्व घडलेल्या प्रकारातून पीडितेने शिवराष्ट्र सेना पक्षाकडे धाव घेत तक्रार केली. त्यानंतर पोलीस अधीक्षक साहेबांकडे देखील तक्रार करत न्याय मागितलाय. या विषयात आता शिवराष्ट्र सेना देखील आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. या सर्व प्रकारासंदर्भात पीडितेने डिजिटल अहिल्यानगरशी बोलताना अधिक खुलासे केले.
माझं नाव वैशाली विशाल निमसे. मी राहणार श्रीकृष्ण नगर, निप्ती रोड. माझ्या नवऱ्याने देवीदास शेंडे याच्याकडनं 4 ते 5 लाख रुपये घेतले होते व्याजाने. तर ते व्याज चुकतं केलं, त्याचे व्याज चुकतं केलं, मुद्दल त्याची दिली. पण ते देऊन सकट त्यांनी मला माझं सोनं नाणं सगळं गेलं, पण ते देऊन सकट त्यांनी माझ्या घराला गिराईक लावलं, माझं घर विकलं, मला रस्त्यावर आणलं त्यांनी.
बरं, मग आता तुमची काय मागणी आहे?
माझी मागणी एवढीच आहे की तो पोलीस असून तो सावकारकी करतो, ती सावकारकी नाही करायला पाहिजे. आणि त्यांनी शिवाय माझे पैसे सकट मी त्याला देऊन सकट तो माझ्या नवऱ्याकडे मागणी मागवतोय. माझ्या नवऱ्याला रस्त्यात अडवायचा, गाडी हिसकवायचा, म्हणायचं मला माझं व्याज दे. जिथं 25,000 रुपये त्याला द्यायचा, आम्ही त्याला माझा नवरा 30-30 40-40 हजार रुपये महिना घेत होता तो माझ्याकडनं. असं करून सकट त्याने माझ्या घराला शेवट गिराईक लावलं, माझं घर विकलं, मला रस्त्यावर आणलं. मला काही नाही, मला फक्त प्रशासन न्याय न्याय पाहिजे बस, माझी एवढीच इच्छा आहे.
आता मग तुम्ही प्रशासनाकडे काय मागणी करणार आहे? तुम्हाला आता न्याय मिळण्यासाठी तुमचं पुढचं पाऊल काय असणार आहे?
मला न्याय नाही मिळाला तर मी उपोषण करेन.
हां, तुम्ही आज SP साहेबांनाही निवेदन दिलंय.
हो, दिलं. ते म्हणता आता परत कोतवालीत जा, मग ते मोरे दादांकडे, मोरे दादा सांगतील बुवा, त्यांना बोलवून घेतील तिथं मिस्टरांना, ते आता परत हे करतील, असं तसं सांगू राहिले सर.
म्हणजे काही धमक्या दिल्याचं तुमच्याकडे काही प्रूफ आहे का?
हो, माझ्याकडे पुरावे आहे सगळे. मला तो धमक्या देत होता, मला म्हणायचं थांब तुला सांगतो.
काय आहे?
मी त्यांना म्हटलं पण होतं तुम्ही पोलीस आहे म्हणून तुम्ही काय धमक्या देता का? तर मला म्हटला थांब तुला सांगतो मी.
बरोबर, तुमच्याकडे प्रूफ काय आहे आता?
माझ्याकडे त्याचे रेकॉर्डिंग पण आहे आणि प्लस माझ्याकडे त्याचे जेवढे पैसे त्यांनी मला पैसे दिलेले आणि शिवाय तो ऑनलाईन जेवढा व्यवहार झाला त्याच्या व्यतिरिक्त तो ऑनलाईन मिस्टरांनी त्याला दोनदा 2 महिने पाठवले, पण तिसऱ्या महिन्यात तो म्हटलं मला ऑनलाईन पैसे नको आहे, मला कॅश पैसे पाहिजे आणि कॅश पैसे मिस्टरांकडनं घ्यायला लागले. नंतर त्यांनी घराचा जो व्यवहार झाला आमच्या ती राहिलेली रक्कम मला घेण्यासाठी मला घरी बोलवलं, म्हटले घरी या तुम्हाला देतो म्हटले पैसे. आणि बायकोला सांगून त्याने आमच्यावर मारहाण केली आणि आमच्यावर उलटी आमच्यावरती 354चा गुन्हा दाखल केला पोलिसांना मी हे देऊन, म्हणजे पोलीस पण थोडक्यात त्याच्याकडनं झाले असा हेतू.
माझी त्यांनी फक्त NC दाखल करून घेतली आणि फिर्याद दाखल यांनी केली, माझ्यावर 354 गुन्हा दाखल केला यांनी. देवीदास शिंदे SP ऑफिसला आली होती इथं. ते सर बोलले की नाही का गायकवाड साहेबांकडे तुमचा अर्ज देण्यात येईन बुवा असं तसं म्हटले नाही का, तर ते तिथून पुढची कारवाई चालू करतील. पण माझं एकच म्हणणं आहे की मला न्याय पाहिजे, मला न्याय भेटला पाहिजे. मला 3 लेकरं आहे माझे, 2 मुलं आहे, 1 मुलगी आहे. मी माझे लेकरं घेऊन कुठं राहणार? मी फार रस्त्यावर आलेली. मला माझं कुठंतरी थांबलं पाहिजे, मला कुठंतरी न्याय मिळाला पाहिजे ना. ते 354चा गुन्हा पण त्याने माझ्यावर दाखल केला आहे. म्हणजे पोलीस असून हे पोलिसांचंच ऐकता असा विषय झालेला आहे. माझं तिथं मी गेली, माझं त्यांनी कोणी तिथं काही ऐकून नाही घेतलं.
बरं, आता तुम्हाला जे काही पैसे मागितले गेले वगैरे, हा व्यवहार कसा ऑनलाईन झाला होता का कसा झाला होता?
4 लाखाचा ऑनलाईन व्यवहार झाला होता. त्याच्यानंतर त्यांनी व्याज कट करून माझ्या मिस्टरांना पैसे दिले होते आणि त्याच्यामध्ये प्लस त्यांनी नंतर जे आम्ही ऑनलाईन त्याला 2 महिने दिले, मार्चमध्ये आणि जूनमध्ये आम्ही त्याला ऑनलाईन पैसे दिले. त्यानंतर तो मिस्टरांना म्हटला मला ऑनलाईन पैसे नको देऊ, मला नंतर कॅश पैसे दे. माझे मिस्टर त्याला कॅश पैसे देत होते.
बरं, आता हे सगळं काय तुमच्याकडे प्रूफ आहे का?
हो, आहे माझ्याकडे प्रूफ सगळे,
काही कॉल रेकॉर्डिंग वगैरे पण आहे का?
कॉल रेकॉर्ड पण आहे माझ्याकडं आणि सगळे फोनपेचे पैसे दिलेले ते सगळे माझ्याकडं. आणि तो धमक्या पण द्यायचा मला धमक्या द्यायचा, थांब तुला सांगतो. मिस्टरांना सांगायचा तुला तुझी बायको कशी हँडल करायची का सांगू का मी. दारू पाजायचं तर पाजायचा, वरून माझ्या नवऱ्याला त्याच्यामुळे दारूचं व्यसन लागलं. वरून माझा नवरा आम्हाला मारहाण करायचा. घराच्या बाहेर मी रात्र रात्र 3-3 दिवस लेकरं घेऊन, माझे तिघं लेकरं घेऊन मी बाहेर राहायची, 2-2 1-1 दिवस रात्री रात्र बाहेर राहायची. मी कामावरून यायची, माझा नवरा याच्या वैतागूनमुळे आम्हाला त्रास द्यायचा, माझा नवरा मारायचा. याच्यामुळे मी खूप त्रास सहन केलेला आहे.
बरं, आता मग पोलीस अधीक्षकांकडे तुमची काय मागणी असणार आहे?
मला फक्त एवढंच म्हणायचं की मला न्याय भेटला पाहिजे आणि त्याला शिक्षा झाली पाहिजे.